नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज बनवत आहे कढी. हे लसण, मिरची, अद्रक हे आता हे सगळं ह्याच्यात कुटून घ्यायचं. असं साधी कढी बनवायची. कढी भात खायचा. बघा कशी होतं. हे आता बारीक ठेसून घ्यायचं चांगलं मोठं मोठं. खल्लूत ठेचलं ना चांगलं लागतं. थोडेसे जिरे टाकते. हे जिरे टाकते ह्याच्यात थोडं कुटून. असं सगळं कुटून घ्यायचं. हे आता बेसन, हे ताक, हे आता याला रवीनं हलवते बेसन घालून. यात हे आता बेसन घालून हलवते. गुटळ्या नाही होऊ द्यायच्या, चांगलं हलवायचं. गाठी गाठी झाली की मग ताक कढी चांगली नाही होत. बघू शकता असं दिस दिसते ना. चला आता फोडणी देऊन घेऊ. अजून थोडं एक फोडणी द्यायची आता या पातेल्यात. हे ठेचलेलं तर कढीपत्ता, यात तेल टाकायचं थोडंसं, मोहरी, तेल गरम झालं मोहरी टाकायची, जिरे, आपण हळद ह्या ताकामध्ये टाकू. पीठ मिक्स केले ना, यात हळद टाकली, कढीपत्ता टाकायचा. आता आपण हे ठेचलेलं आलं लसण मिरची हे सगळं यात टाकायचं. लालसर झालं की मग कढी टाकून द्यायची. बघू शकता तुम्ही, आता लालसर झालं ना टाकून द्यायचं. आता छोटा गॅस करूनच ह्याला उ हे करू द्यायचं. मग उकळल्यानंतर थोडं उकळी आल्यावर मग मीठ टाकायचं, गॅस बंद करून. मग गडी क कटी कढी फुटत नाही. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करत जा. माझा व्हिडिओ स्किप न करता पाहत राहा. तुमच्याकडे कसे बनवतात ते पण सांगा क कमेंट्समध्ये. आज खायचं आहे राईसावर कढी. कढीला उकळी आली बघा, आता मस्त झाली ना. आता गॅस बंद करते. थोडं मीठ टाकते, लागलं तर टाकून खाऊ शकता. अजून थोडंसं टाकते, खरट व्हायला नको. लागलं तर थोडंसं टाकून खायचं. गॅस बंद केल्यावरच टाकायचं. चला तयारी करू, डिश वाढायची. बघा राईस पण तयार झाला. तर राईस पण एका ताटात काढून घेते.
राईस गरमागरम. आता ह्या वाटीमध्ये कढी. असं कढी इथं ठेवायची आणि तोंडी लावायला गाजर. बघा, असा आजचा मेनू आहे आमचा. आवडलं तर लाईक शेअर करत राहा, सबस्क्राईब करा. गरमागरम आज आमची अशी डिश तयार झाली. भात, गाजर, कढी. माझा व्हिडिओ स्किप न करता बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आवडलं तर लाईक शेअर करा. बाय. श्री स्वामी समर्थ.